नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज फायनली आपण पार्ट 2 स्टार्ट करतोय, कारण बऱ्याच मुलांच्या मला कमेंट आल्या होत्या की मॅडम पार्ट फर्स्ट चालू केलेलं आहे पण पार्ट सेकंड कधी चालू करताय तुम्ही? तर आज आपण पार्ट 2 म्हणजे जॉमेट्री स्टार्ट करतोय आणि जॉमेट्रीचा आज फर्स्ट लेसन घेतोय सिमिलॅरिटीज. पण आपल्या लेक्चरमध्ये आपण स्टेप बाय स्टेप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्याही क्लिअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ व्यवस्थित बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आज आपलं लेक्चर फर्स्ट आहे आणि लेक्चर फर्स्ट मध्ये आपण काय बघणार आहे तर similarity चा इंट्रोडक्शन बघणार आहे. इंट्रोडक्शन मीन्स काय, तर similarity मध्ये जो फर्स्ट पॉइंट आहे आपला तो आहे ratio of areas of a two triangles. म्हणजे रेशो, दोन ट्रायंगलचे एरियाचे रेशो कसे फाइंड करायचे किंवा त्याच्या ज्या प्रॉपर्टीज काय आहेत ते आपण आज बघणार. चला तर मग बघू आपण first point, ratio of areas of a two triangles. आता areas of a two triangles, area of a triangles काय असतो आपल्याला, आपली बेसिक कन्सेप्ट आहे. जर बघा आपला राईट अँगल ट्रायंगल जर असेल तर हा जो खालचा आहे म्हणजे खालच्या साईडची जी लाईन आहे त्याला आपण काय म्हणतो बघा, बेस. बेस म्हणजे काय, तळ, बरोबर. ज्याच्यावर आपलं घर उभा असतं किंवा एखादी वस्तू उभा असती त्याला आपण काय म्हणतो, बेस. आणि हाईट म्हणजे काय, ज्याची उंची ती काय असणार आहे आपली हाईट असणार आहे. ठीक आहे. आता area of a triangle find करताना काय करतं तर अल्टिट्यूडची गरज आहे. अल्टिट्यूड म्हणजे काय, ज्या वेळेला परपेंडिक्युलर ड्रॉ असतो त्यावेळेलाच ती आपण हाईट म्हणून कन्सिडर करू शकतो, बरोबर. म्हणजेच area of a triangle is equals to 1/2 base into height. हा आपला काय आहे, फॉर्म्युला आहे. जर आपण या डायग्रामला नाव दिलं ABC तर इथं काय होईल बघा, 1/2 बेस काय आहे आपला, बेस म्हणजे जी खालची बाजू आहे ती किती आहे आपली, तर BC into height म्हणजेच काय आहे आपलं, तर AB, बरोबर. ठीक आहे. त्याच पद्धतीनं हा होता आपला राईट अँगल ट्रायंगल. जर दुसऱ्या पद्धतीचा ट्रायंगल असेल म्हणजेच बघा हा ह्या पद्धतीचा जर ट्रायंगल असेल, मी मगाशीच म्हटलं जर अल्टिट्यूड असती ती म्हणजेच काय असते आपली हाईट असती. आता बेस घेताना आपल्याला काय करायचंय तर हा हाफ आणि हा हाफ आहे असं घ्यायचंय का बेस, तर नाही. बेस घेताना हा जो पूर्ण लाईन म्हणजे जे कॉर्नर जिथं टच झालेले आहेत ती पूर्ण लाईन म्हणजेच आपला काय असणार आहे, आपला बेस असणार आहे. आणि हाईट म्हणजे काय, जिथं परपेंडिक्युलर ड्रॉ होतो ती म्हणजेच काय असते आपली हाईट असते. म्हणजेच याचा जो फॉर्म्युला जर घेतला आपण ABCD घेतलं तर इथे येताना 1/2 बेस काय असणार आहे बघा, बेस बी पासून सी पर्यंत म्हणजेच BC आणि हाईट काय असणार आहे आपली, तर AD ही आपली काय असणार आहे इथं हाईट असणार आहे. म्हणजे या पद्धतीचे ज्या ट्रायंगल्स असू शकतात. त्यामुळे प्रत्येक वेळेला हाईट कुठली किंवा बेस कुठला यामध्ये कन्फ्यूज होण्याचं कारण नाही. इथं आपल्याला दोन ट्रायंगल्स दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायला सांगितले. आता रेशो, रेशो म्हणजे काय, ज्या फॉर्ममध्ये म्हणजेच एम ॲज एन या फॉर्ममध्ये आपण जे लिहितो त्याला आपण काय म्हणतो बघा, रेशो. आणि रेशो आणि प्रपोर्शन हे आपण मागच्या क्लासमध्ये शिकलेलंच आहे, त्यामुळं बेसिक कन्सेप्ट आपल्या क्लिअर आहेत. आता बघा आपल्याला दोन ट्रायंगल दिलेले आहेत आणि एरिया ऑफ अ ट्रायंगलचे आपल्याला काय करायचं तर रेशोज फाइंड करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल बघा, इथं फर्स्ट आपण काय करणार आहे, area, A means area of triangle, म्हणजे रीड करताना कसं करायचं मी ते सांगते. एरिया ऑफ ट्रायंगल, कुठला ट्रायंगल आहे फर्स्ट आपल्याला ABC, ABC घेतला. तसंच एरिया ऑफ ट्रायंगल, दुसरा ट्रायंगल कुठला आहे बघा आपला, तर PQR हा आपला सेकंड ट्रायंगल आहे. ठीक आहे. आता फर्स्ट ट्रायंगल जो होता आपला, तर area of a triangle ABC याचा जर फॉर्म्युला लिहिला तर इथं बघा 1/2 base into height. Base काय आहे, बेस कुठून कुठून पर्यंत कुठपर्यंतची आहे बघा, हा जो आहे ती आहे आपली बेस आहे, म्हणजेच कुठून बी पासून सी पर्यंतची, म्हणजे इथं काय असणार आहे आपली BC into height काय आहे आपली, म्हणजेच परपेंडिक्युलर आहे कुठं, ए पासून डी ला परपेंडिक्युलर, म्हणजेच AD ही त्याची काय आहे हाईट आहे. म्हणजे area of a triangle ABC काय आहे 1/2 BC into AD हा आहे. त्याच पद्धतीनं area of a triangle PQR जर घेतला तर इथं 1/2 इंटू, आता इथं बघा बेस म्हणजेच काय, ज्याच्यावर अल्टिट्यूड परपेंडिक्युलर आहे ती किंवा जी खालची साईड आहे ती म्हणजेच बेस असती, म्हणजेच इथं काय असणार आहे तुमचा QR असणार आहे आणि हे आपले PS हे काय असणार आहे तुमची हाईट असणार आहे. ठीक आहे. आता यामध्ये एक गोष्ट बघा, ज्या वेळेला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला सेम नंबर येतात त्यावेळेला ते काय होतात तर कॅन्सल होतात. म्हणजेच या ठिकाणी आपले काय होणार आहे तर 1/2 1/2 काय होणार आहे गेट कॅन्सल होणार आहे. ठीक आहे. म्हणजेच बघा जर ह्याचा बेस आपण B1 घेतला आणि हाईट जर H1 घेतली आणि इथला बेस आपण काय घेतला तर B2 घेतला आणि हाईट काय घेतली तर H2 घेतली, तर या ठिकाणी जर सबस्टिट्यूट केलं तर इथं काय येणार आहे बघा B1 into H1 upon B2 into H2. म्हणजेच या सगळ्यातून निष्कर्ष काय निघतो आपला, ज्या वेळेला दोन वेगवेगळे ट्रायंगल्स असतात ज्यांचा हाईट आणि बेस हे वेगवेगळे असतात त्यावेळेला रेशो काय असतो तर base into height upon base into height, म्हणजे वरचा जो ट्रायंगल आहे त्याचा बेस इंटू हाईट अपॉन दुसरा जो ट्रायंगल आहे त्याचा बेस इंटू हाईट. हे आपलं काय होतं बेसिक कन्सेप्ट आहे. कधी, ज्या वेळेला दोन वेगवेगळे ट्रायंगल, जसं की दोन्ही ट्रायंगलचे बेस वेगळे आणि दोन्ही ट्रायंगलचे हाईट जर सेम असेल तर त्यावेळेला आपल्याला काय करायचंय तर B1 into H1 upon B2 into H2 हे फॉर्म्युला वापरायचं आहे. आता बघा ratio of the areas of a two ट्रायंगलशी related असणाऱ्या दोन कंडिशन आहेत. तर त्या दोन कंडिशन मध्ये काय आहे तर फर्स्ट कंडिशन मध्ये काय आहे तर त्या दोन्ही ट्रायंगलची हाईट सेम असेल त्यावेळेला काय कंडिशन आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड प्रॉपर्टी काय तयार होती, किंवा तर दोघांचा बेस म्हणजे दोन ट्रायंगल असेल आणि दोन ट्रायंगलचा जर बेस सेम असेल तर त्यावेळेला प्रॉपर्टी काय असते ते आपण आता बघणार आहे. तर बघा, फर्स्ट आता काय सांगितलेलं आहे, फर्स्ट कंडिशन काय आहे, if the height of a both triangles are equal. म्हणजे इथं काय सांगितलेलं आहे, फर्स्ट कंडिशन काय आपली, हाईट जर इक्वल असेल तर. आता मगाशीच बघितलं तर एरिया ऑफ अ ट्रायंगल म्हणजेच बघा एरिया ऑफ अ ट्रायंगल कुठला आहे आपला, ABC घेतला, ABC घेतला आणि आपण एरिया ऑफ अ ट्रायंगल दुसरा कुठला आहे आपला PQR. तर यामध्ये बघा आपला जो फॉर्म्युला आहे आपण काय बघितलं होतं, तर दोन ज्यावेळेला एरिया ऑफ अ ट्रायंगल्स ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला बेस इंटू हाईट जे असतं त्याचा रेशो काय असतो, प्रपोर्शन मध्ये असतो. म्हणजेच आता इथं बेस काय आहे बघा, बेस बी पासून सी पर्यंतचा बेस आहे म्हणजे BC into height काय आहे आपली तर AD. आणि दुसऱ्या ट्रायंगलचं घेतलं तर क्यू पासून आर पर्यंत हा आपला बेस आहे आणि हाईट जी आहे ती काय आहे आपली PS ही हाईट आहे. आता इथं बघा एच आणि एच दिलेले आहे, याचा अर्थ काय तर दोन्ही ट्रायंगलची जी हाईट आहे ती हाईट काय आहे, इक्वल आहे. आणि जर हाईट इक्वल असेल तर काय तयार होईल बघा, तर BC into H upon QR into H, म्हणजे PS च्या जागेला एच राईट केलं आणि AD च्या जागेला एच राईट केलं. पण इथं बघा एच एच सेम होतं, त्याची व्हॅल्यू सेम होती, त्यामुळे एच एच गेट कॅन्सल झालं आणि रेशो कशाचा राहिला आपला तर BC upon QR म्हणजेच बघा B1 upon B2 राहिले. तर प्रॉपर्टी काय होती बघा की the ratio of area of the two triangle if the heights are same then the ratio will be proportion to the bases. म्हणजेच बेसेसचे रेशो हे काय असतात, प्रपोर्शन मध्ये असतात. ही आपली काय आहे, प्रॉपर्टी आहे. आता दुसरी प्रॉपर्टी बघा, तर दुसऱ्या प्रॉपर्टीमध्ये किंवा दुसरी कंडिशन काय आहे तर bases of both triangles are equal. जर दोन ट्रायंगलचे बेस हे काय असतील, इक्वल असतील तर, म्हणजेच बघा एरिया ऑफ अ ट्रायंगल कुठला आहे, फर्स्ट CAB किंवा ABC, ABC घेतला आणि दुसरा आहे आपला area of a triangle PAB, PAB. आता इथं बघा जर बेस घेतला तर ह्या मोठा ट्रायंगल म्हणजे AB हा काय असणार आहे, ABC चा बेस असणार आहे, म्हणजे तिथं काय येईल AB into height काय आहे H1, म्हणजे इथं आले H1 घ्या किंवा CD लिहा. नेक्स्ट काय असणार आहे, आपण इथं CD right करू, ठीक आहे. नेक्स्ट काय असणार आहे, जर PAB घेतला तर AB परत एकदा काय असणार आहे, याचा बेस असणार आहे आणि हाईट जी आहे ती काय आहे आपली PQ आहे. म्हणजेच काय झालं बघा, AB ला AB get cancel झालं का, तर तो इक्वल बेस किंवा इक्वल लेंथ होती त्यामुळे ते गेट कॅन्सल झालेलं आहे. आणि राहिलं काय आपलं तर CD, CD म्हणजेच काय होतं आपलं हाईट H1 आणि PQ काय होती, हाईट H2 होती, बरोबर. म्हणजेच ज्या वेळेला the ratio of area of two triangles bases are equal then the corresponding heights are proportions. म्हणजे ज्या वेळेला बेस इक्वल्स असतात त्यावेळेला त्या दोन ट्रायंगलच्या ज्या हाईट्स असतात त्या करस्पॉन्डिंग हाईट्स ह्या काय असतात, रेशो प्रपोर्शन मध्ये असतात.
आता आपण ज्या दोन प्रॉपर्टी बघितल्या किंवा एरिया ऑफ अ ट्रायंगलचे रेशोज कसे फाइंड आउट करायचे ते बघितलेले आहेत, त्याच्याशी रिलेटेड असणारी आपली बुकमधली ही ऍक्टिव्हिटी आहे ती आपण बघणार आहे. तर फर्स्ट ऍक्टिव्हिटीमध्ये फर्स्ट क्वेश्चन काय बघा, fill in the blanks properly, म्हणजे फिल इन the blanks करायचे आहेत आपल्याला, ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. तर फर्स्ट डायग्राम दिलेली आहे बघा, ABC हा एक ट्रायंगल आहे यामध्ये, नंतर APQ हा एक ट्रायंगल आहे. पण आपल्याला गिवन ट्रायंगल कुठले दिलेले आहेत बघा, तर area of a triangle ABC दिलेले आहे, म्हणजेच A B आणि C दिलेले आहे. म्हणजेच BC हा काय असणार आहे, त्याचा बेस असणार आहे. म्हणजे तिथं फर्स्ट काय येणार आहे आपला बेस, म्हणजे काय आहे आपला BC, बरोबर. नेक्स्ट काय असणार आहे, तर त्या ट्रायंगलची हाईट ती काय आहे, तर AR, बरोबर. दुसरी गोष्ट, area of a triangle APQ, म्हणजेच बघा APQ घेतला तर P पासून Q हा आपला काय असणार आहे, इथं बेस असणार आहे. म्हणजेच बेस लिहिताना आपण काय लिहिणार आहे, PQ हा बेस लिहिणार आहे. पण आता एकाच व्हर्टायसेस पॉइंट मधून ज्या वेळेला खाली ट्रायंगल्स ड्रॉ होतात आणि त्यांचा बेस सेम असतो त्यावेळेला त्या सगळ्या ट्रायंगलची, म्हणजे ह्या ट्रायंगलमध्ये जेवढे पण ट्रायंगल्स तयार होतात त्या सगळ्या ट्रायंगलची हाईट ही काय असते, तर इक्वल हाईट असती. कधी, ज्या वेळेला व्हर्टायसेस पॉइंट कॉमन असेल त्यावेळेला. म्हणजेच ह्याची जी हाईट असणार आहे ती पण काय असणार आहे, इथं ARच असणार आहे. म्हणजेच बघा AR ला AR इथं काय झालेलं आहे, गेट कॅन्सल झालेलं आहे. म्हणजेच राहता राहिलं काय आपलं, तर BC upon PQ. म्हणजेच काय आपली फर्स्ट प्रॉपर्टी जी हाईट जर सेम असेल तर बेसेस आर काय असतात, प्रपोर्शन मध्ये असतात. ठीक आहे. आता सेकंड क्वेश्चन बघा, सेकंड क्वेश्चन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर दोन ट्रायंगल परत बघा इथं LMN हे आपला एक ट्रायंगल आहे, दुसरा आहे आपला DMN हा एक ट्रायंगल आहे. आता देताना त्यांनी काय दिलेले आहेत बघा, तर area of a triangle LMN दिलेले, म्हणजेच कुठला बघा LM आणि N दिलेले आहे. ठीक आहे. आता LMN मध्ये MN हा काय असणार आहे आपला, तर बेस असणार आहे, इनटू हाईट काय असणार आहे आपली, जी L पासून P पर्यंत परपेंडिक्युलर आहे ती म्हणजेच काय असणार आहे, हाईट असणार. ठीक आहे. म्हणजेच बघा area of a triangle DMN घेतला, DMN, परत एकदा M आणि N आलेले आहे, म्हणजे दोघांचा बेस हा काय असणार आहे आपला, सेम असणार आहे, इनटू हाईट काय आहे बघा परपेंडिक्युलर DQ, म्हणजे तिथं काय असणार आहे DQ. तर यामध्ये MN MN common होतं, गेट कॅन्सल झालेलं आहे आणि राहता राहिला आपला आन्सर ते म्हणजेच काय असणार आहे LP upon DQ हे काय असणार आहे आन्सर असणार आहे. सेम त्याच पद्धतीनं थर्ड क्वेश्चन दिलेलं आहे आपल्याला. थर्ड क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर M is the mid point of the segment AB and CM is the median. Okay, म्हणजे M हा काय आहे तुमचा मिड पॉइंट आहे. ठीक आहे, आणि मिड पॉइंट असेल तर इथं बघा AM जेवढं AM आहे तेवढंच काय असणार आहे तुमचं MB असणार आहे, म्हणजेच AM is equals to MB. का तर मिड पॉइंट जॉईन केल्यामुळं या दोघांचं जे डिस्टन्स असणार आहे ते इक्वल डिस्टन्स असणार आहे. आता देताना काय दिलेलं आहे बघा, तर area of a triangle AMC दिलेलं आहे, म्हणजेच कुठला बघा AMC, म्हणजेच कुठं आला AMC घेतला तर आता मी मगाशी सांगितलं ज्यावेळेला तुमचा व्हर्टायसेस पॉईंट 1 असतो त्यावेळेला प्रत्येक ट्रायंगलची हाईट म्हणजे ह्या दोन्ही ट्रायंगलची हाईट ही काय असणार आहे, इक्वल हाईट असणार आहे. म्हणजे रेशो कशाचे असणार आहेत आपले, बेसेसचे रेशो असणार आहेत. आता जर ट्रायंगल AMC घेतला तर AM हा त्याचा काय आहे, बेस आहे, म्हणजे इथं येणार आहे AM. आणि त्याच पद्धतीनं BMC जर घेतला तर या ट्रायंगलचा बेस हा काय असणार आहे आपला, BM असणार आहे. ठीक आहे. पण आता बघा जर मेडियन दिली आहे, M हा मिड पॉइंट दिलेला आहे आणि AB चा मिड पॉइंट जॉईन केल्यामुळं त्यावेळेला काय होणार आहे तर AM is equals to काय असणार आहे आपली MB असणार आहे. म्हणजेच BM च्या जागेला आपण काय लिहू शकतो बघा, AM upon AM. का तर BM is equals to काय होतं, AM होतं. म्हणजेच आता इथं काय झाले, 1 जा 1 झाले, म्हणजेच रेशो काय असणार आहे आपला 1:1. या ठिकाणी आपण प्रॅक्टिस सेट 1.1च्या बेसिक ज्या कन्सेप्ट होत्या त्या इथं आपण क्लिअर केलेल्या आहेत. नेक्स्ट लेक्चर जे असणार आहे ते प्रॅक्टिस सेट 1.1 वरती असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे इंट्रोडक्शन ऑफ similarity तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, जॉमेट्री ज्यावेळेला आपण शिकत असतो त्यावेळेला आपल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं जोवर आपल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत तोवर तुम्ही पुढच्या स्टेप्सला जाऊ नका. आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या ठिकाणी मॅथ्स म्हणजे जॉमेट्री सॉल्व्ह करताना प्रॉब्लेम येत आहेत. मी तुम्हाला नक्की मदत करेन, कमेंट करून तुम्हाला हेल्प करेन किंवा त्याच्याशी रिलेटेड आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्याशी रिलेटेड आपण व्हिडिओ बनवू शकतो. Thank you.